ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोल्ले दाम्पत्याच्या प्रयत्नांमुळे बोरगाव येथे चर्मकार समाजाला विकास निधी. महाजन संत शिरोमणी रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम. निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधताना आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांनी बोरगाव शहरास सर्वाधिक अनुदान दिलं. या अनुदानातून शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे. बोरगाव शहरातील चर्मकार समाजासाठी बाबू जगजीवन राम भवन यासह संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने जोल्ले अण्णा वहिनी यांच्या प्रयत्नामुळे चर्मकार समाजाचा विकास झाला असल्याचे मत ग्रामपंचायत माजी अध्यक्ष BK महाजन यांनी व्यक्त केले.
आज बोरगाव येथे संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की, शहरातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांचे अनुदान दिले आहे. प्रत्येक समाजाला भवन, समाजाच्या मंदिरात जीर्णोद्धारासाठी अनुदान दिलं आहे. संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी 5 लाखाचा निधी मंजूर झाला असून लवकरच हे काम पूर्ण होणार असल्याचे त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास चर्मकार समाजाचे अध्यक्ष बाळू महाजन, संजय महाजन, भोपाल महाजन, सचिन महाजन, उत्तम महाजन, रमेश महाजन, उदय महाजन, भरत महाजन, महांतेश महाजन, आकाश पाखरे, सुभाष महाजन, रामा सातपुते, पिंटू सातपुते, सुगंधा महाजन, लता महाजन, स्मिता महाजन, विद्या महाजन, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, अजित कांबळे, फिरोज अपराज, बबन रेंदाळे, भरत पाटील, बाहुबली पाटील, ऋषिकेश गुरव, भरत कांबळे यांच्यासह संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.
नेत्या, माजी कर्नाटकच्या माजी मंत्री आदरणीय शशिकला वहिनी, DCC बँकेचे नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब जोल्ले, आमचे मित्र आदरणीय हलसिद्धनाथ शुगर साखर कारखान्याचे डायरेक्टर व पट्टण पंचायतीचे नगरसेवक आदरणीय शरदाना जंगटे, आमचे मित्र पत्रकार अजित कांबळे साहेब, तसेच इथं आमचे समाजाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब महाजन, इथे जमलेले सगळे माझे मित्र परिवार व भगिनी, मी वहिनींचा आणि अण्णांचा पहिला प्रथमतः मी आभार मानतो की आमच्या समाजाकडे लक्ष देऊन त्यांनी 5 लाखाचा निधी जीर्णोद्धारासाठी मंजूर करून दिला. इथल्या पुढच्या काळात सुद्धा वहिनींचं, अण्णांचं आणि शरद अण्णांचं आमच्या समाजावर लक्ष राहावं एवढंच एक दोन शब्द बोलून मी दोन शब्द.